ताई नमस्कार.
बोला, काय समस्या आहे?
समस्या काय?
तेच आता मी त्यांना सांगितलं वाघाबद्दल, तीच समस्या आमची, वाघ पकडला पाहिजे. त्याच्या आधी पण
शेतकऱ्यांनी कशा प्रकारे काळजी घ्यावी?
8 दिवसापूर्वी पण इथे आला होता तो वाघ. आता पण काल पण आला होता.
सतत संध्याकाळचा टाइम वेगळा, पण तो आता दिवसाला 6, 6:30, 7 वाजे या दरम्यान पण उजेड असताना बाहेर निघायला लागला, फिरायला लागला.
म्हटल्यावर
नाही, काय विषय माहिती का, आपण आता पिंजरा लावलाय, त्याच्यात भक्ष्य
11 किंवा 12 वाजता चालू.
भक्ष्य वगैरे पण टाकलेलं आहे. आता विषय राहिला का तो ट्रॅप होणार आहे, बरोबर? ट्रॅप झाल्याच्या नंतर असं नाही का तो गेल्याच्या नंतर आपण निवांत झालो म्हणजे भीती गेली. नाही नाही, विषय तुम्हाला सांगतो, त्यांनी आत्ता जर सोबत त्याचे पिल्लं असतील आणि ते क्रॉसिंगला असतील म्हणून त्यांनी आत्ता येण्या जाण्यासाठी एक पिल्लू इकडे एक पिल्लू इकडं म्हणून त्याच्यावरती थोडासा अटॅकचा प्रयत्न केला आणि ते कुत्रं खाल्लं, बरोबर? पण विषय असा आहे, त्याच्यासोबत पिल्लं पण आहेत, त्याच्यामध्ये एक ट्रॅप झाल्याच्या नंतर तुम्हाला अधिक काळजी घ्यावं लागेल इथं, जेणेकरून शेतात कामाला गेलात तुम्ही तर आपल्या घरात कोणा मोकळा तेलाचा डबा वगैरे असेल तर तुम्ही ज्या शेतामध्ये घास वगैरे कापणार आहे तिथे जाऊन थोडंसं वाजवा, जेणेकरून वास्तव्यात तो आजूबाजूला बसलेला असेल तो बाजूला जाईल. आणि शक्यतो रात्रीचं छोटे छोटे मुलं असतील त्यांनी बाहेर यायचंच नाही आता, कारण परिस्थिती तशी, कारण आजूबाजूला सगळं ऊसच आहे. आणि तुम्ही बोलताय एक एक नाही तर त्याच्यासोबत पिल्लही असू शकतात, पगमार्क वस्तू त्याचे पिल्लं पण वाटताय. तुम्ही जेवढी
आणि ताई, तुम्हाला काय भीती वाटली तर वन विभागाला फोन करा, ते साहेबांचा नंबर घ्या. साहेब, तुमचा नंबर सांगा.
नाही ना, त्यांचा
थांबा, ते नंबर सांगतायत.
माझाही नंबर
त्याच्यावरती
नंबर सांगा. नंबर कोणाचा सांगा, पाठ कोणाचा नंबर आहे?
आमच्या इथे वनरक्षक जे आहेत तुम्हाला कधी फोन करा,
87 87 93.
नाही, नाव काय त्यांचं?
विशाल गुंड.
विशाल गुंड, त्यांचा नंबर सांगा.
8793586188.
ताई, या नंबरवर काय वाटलं तर फोन करा, काही काळजी करू नका, वन विभाग तुमच्या सोबत आहे.
बारकाल्या मुलांनी शाळेतून येताना जाताना आरडाओरडा करायचा, मध्यभागी चालायचं.
नाही हो, आम्ही आणायलाच जातो त्याच्यासाठी
नाही नाही, विषय काय झालं माहिती का?
जेवढं प्रत्येकाला तेवढं हे नाही.
ऐका ना, असं नाही का तू इथून गेला आणि आपल्याला दिसत नाही, असली भावना ठेवूच नका आता.
हो. आम्ही ठेवतच
जेणेकरून तुम्हाला सांगू का, आता इथून तो जातो येतोय तो ठीक आहे, काल दिसला, पण तो तिथंच नाही हिंडत आहे.
नाही.
तो इथून 2-3 किलोमीटरवरती पण फिरतोच आहे.
जाऊ शकतो, हो.
आता विषय काय झाला, तुम्ही जर कुत्रं पाळलं तर कुत्रं भुंकल्याच्या नंतर त्याला माहिती माझी शिकार इथं आहे, तो इथं येणारच आहे.
आहे.
जेणेकरून तेच कुत्रं भुंकलं, आपण कोंबड्या वगैरे पाळलेलं आहेत सगळं काही, तो त्याच्या भक्ष्यासाठी येतो. आणि जर त्याचं भक्ष्य आजूबाजूला गेलं, छोट्या मुलांवरती अटॅक होतो.
त्यांनी आता कुत्रं नेलं ते वेगळं, पण जरी त्यांनी आता कुत्रं सोडून मुलावर हल्ला केला तर ते आम्हाला अवघडच आता इथं एवढ्या एरियात तर.
सगळे तेच झालेले आहे,
त्याच्यामुळेच आपण आपली जेवढी काळजी घेता येईल तेवढी काळजी घ्या.
तुम्ही काळजी करू नका, वन विभाग तुमच्या सोबत आहे. आपण सगळे मिळून बिबट्याचा बंदोबस्त करायचा प्रयत्न करू.
आता तुमचे जसे फोन येणार आहेत आम्हाला, पिंजरा लावा, आला होता, आम्ही व्हिजिट देणार आहे, पिंजरे लावणार आहे.
हो, लावा.
आम्ही हायगोबरीपणा करणार नाही.
हो.
आम्ही 100% तुमचं निवारण करणार आहे.
ते लावल्याच्या नंतर उद्या आपण आहे ना एक अलायडर मशीन पण इथं लावू, जेणेकरून जर आजूबाजूला तो आला तर
तुम्हाला
हो हो.
स्कॅन करून तो पळून जातो, कारण त्याला वाटतं इथं काहीतरी आवाज येतोय म्हणून तो त्याचं वास्तव्य सोडून दुसऱ्या वास्तव्यात जातो.
आवाज येतोय.
आज पिंजरा लावलाय, 2-3 दिवस बघूया आपण तो ट्रॅप होतोय का नाही. नाही ट्रॅप झालाय तर उद्या आपण त्याची शेळीचं पण भक्ष्य टाकू, रोज एक एक भक्ष्य चेंज करत जाऊ, कुत्रं पण टाकू.
फक्त रातचा पिंजऱ्याला तुम्हाला आवाज आला तर ग्रामस्थांनी कोणी तिथं कृपया करून जाऊ
हा,
जायचं नाही.
नये.
हां.
तुम्हाला फोन आवाज आला तर त्याचा फटांगासारखा आवाज होतो, एक फोन करा फक्त.
तुमच्याकडे नंबर आहेत आता वनरक्षकांचे, तुम्ही बिंदास फोन करा.
चालतंय.
एक नाईटवाली आपली टीम आहे तिथं ऑफिसला, ती 100% तुम्हाला व्हिजिट देईल. चालतं, काळजी घ्या.
काळजी घ्या, सुखी राहा.
हो.
चला, शुभरात्री.
शुभरात्री.
लक्ष.